सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बऱ्याचशाच त्यांचे भरपूरसे ब्रासलेट आपल्याकडून हवे होते, म्हणजे बऱ्याचशाच त्यांची रिक्वायरमेंट होती की हे ब्रासलेट आम्हाला अवेलेबल करून द्या. कारण हे ब्रासलेट जे मार्केटमध्ये मिळतात त्याची किंमत अगदी तुम्हाला 1900, 2000, 2200 रुपये अशा किमतीमध्ये हे ब्रासलेट मिळतात. 950 रुपयेसुद्धा ह्याची किंमत आहे, पण अगदी आपल्याकडे कमी किमतीमध्ये ओरिजिनल आणि लॅब टेस्टेड गव्हर्नमेंटच्या सर्टिफिकेटसोबत तुम्हाला हे सगळे ब्रासलेट मिळणार आहेत. तर कोणतं ब्रासलेट कोणी घालावं, केव्हा घालावं आणि त्यांचे रिझल्ट आणि त्यांचे फायदे काय आहेत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर भरपूर ताईंनी बघा आपल्याकडे एक ब्रासलेट आहे जो ॲमेथिक्स म्हणून एक ब्रासलेट आहे. तर ॲमेथिक्स कशासाठी असतं असं बऱ्याचशाच ताई विचारतात. तर ॲमेथिक्स म्हणून एक ब्रासलेट जे आहे ते काय होतं, शनीचा उपरत्न आहे. बघा, शनीचा मेन रत्न नीलम आहे आणि शनीचा उपरत्न हा ॲमेथिस आहे. ह्याला शनीचा उपरत्न मानलं जातं. ॲमेथिसचे फायदे जे आहेत ते तुम्हाला सांगणार. तुमच्या घरामध्ये किंवा जवळच्या कोणत्याही व्यक्तीस कोणतेही अगदी व्यसन असू दे, त्या व्यसनापासून तो व्यक्ती मुक्त होतो. जसे की दारू, सिगारेट, तंबाखू, जुगार किंवा अगदी त्याला वेगळे नाद असतील, म्हणजे बाहेरचे वगैरे भरपूर असे नाद सुद्धा असतात बरं का. तर त्यासाठी सुद्धा बऱ्याचशाच नाही म्हणतात उपाय काय आहे किंवा आम्ही कोणतं ब्रासलेट आमच्या मिस्टरांच्या हातामध्ये परिधान करावं. तर बघा, तुम्ही हे ॲमेथिस म्हणून नावाचं एक ब्रासलेट आहे, हे तुमच्या मिस्टरांच्या, तुमच्या नातेवाईकाच्या नाव तुम्ही हातामध्ये घालू शकता. तर हे ब्रासलेट घातल्याने बघा चुकीच्या सवयी ज्या त्यांना लागलेल्या असतात त्या चुकीच्या सवयी सुद्धा कायमच्या बंद होतात. दारू, सिगरेट, जुगार किंवा कोणतंही वेगळं व्यसन असेल किंवा त्यांच्या चुकीच्या कोणत्या तरी सवयी असतील तर त्या सवयी सुद्धा हे ब्रासलेट परिधान केल्याने कमी होतात आणि सोडण्यासाठी हे ब्रासलेट तुम्ही घेऊ शकता जे त्यांना व्यसन आहे. जसे की तुम्हाला सांगितलं, प्रत्येकाला वेगवेगळं व्यसन असतं, प्रत्येकजण काही ना काही व्यसनामुळे त्रस्त असतो. कारण नातेवाईक असतील, भाऊ असेल, अगदी घरामध्ये मिस्टर सुद्धा कोणतरी व्यसन करतात, त्यांना कोणतरी एखादा नाद असेल, जसं की जुगारचा असतो, भरपूर प्रकारचे नाद असतात. भरपूरशी आजकालची जी पिढी आहे ती व्यसनाधीन झालेली आहे. तर ॲमेथिस जो आहे तो त्याच्यावरती चांगल्या प्रकारे उत्तम काम करतो, पण त्याच्यामध्ये तुमचा विश्वास सुद्धा असायला पाहिजे. नेहमी मी सांगते की तुमचाही विश्वास पाहिजे, तुमची सुद्धा दृढ इच्छा पाहिजे की ह्या व्यसनमुक्तीतून किंवा ह्या वाईट चुकीच्या सवयीमधून आम्हाला बाहेर पडायचं आहे आणि आम्हाला सुद्धा एक चांगलं आयुष्य, चांगली लाईफ, चांगलं जीवन जगायचं आहे, अशी तुमची सुद्धा एक सकारात्मक इच्छा आणि भावना असणं त्याच्यामध्ये खूप महत्त्वाची असते बरं का. तर ज्या ताईंना ॲमेथिस नावाचा बघा हा उपरत्न आहे, शनीचा उपरत्न आहे बरं का. ज्यांच्या राशीचे गुरु शनी आहेत त्यांनी तर परिधान करा. शनी हा प्रत्येकाला असतो बरं का, प्रत्येकाला शनी असतो, पण शनी हा काही काहींच्या जन्मतारखेनुसार राशीचे गुरु स्वामी सुद्धा शनी असतात. जसे की माझ्या राशीचे गुरु भगवान शनी आहेत बरं का. आणि शनी भगवानांच्या कृपेने, कारण शनी हा वाईट नसतो, कारण शनी भगवान हा कर्माचा देवता असतो. त्यामुळे न चुकता मंगळवारी शनिवारी हनुमान मंदिरात जा, शनी भगवानाचं दर्शन घ्या, शनीची पीडा खूप कमी होईल बरं का. आणि शनीची पीडा ज्यांना आहे ते सुद्धा हा ब्रासलेट जो आहे ॲमेथिक्स हे तुम्ही सुद्धा परिधान करू शकता. शनी हा प्रत्येकालाच असतो, शनीची पीडा ही प्रत्येकालाच असते.
फक्त काही काही राशींचे म्हणजे मला खूप चांगलं वाटतं की माझ्या राशीचे गुरु भगवान शनिदेवता आहेत आणि ते माझ्याकडून चांगला कर्म करून घेतात, त्या सेवेचं मला सुद्धा खूप चांगलं फळ मिळतं बरं का. नेहमी शनिदेवता कर्माचा हिशोब करतात, हे त्यांना भगवान महादेवानी वरदान दिलेलं आहे, कारण कर्माचा हिशोब हे शनी भगवान करतात. तेव्हा तुमचं कर्म चांगलं पाहिजे आणि तुम्ही ज्या गोष्टी कराल त्याच्यावरती विश्वास असायला पाहिजे. तर बघा एका ताईंचा तुम्ही रिव्ह्यू बघू शकता कम्युनिटीमध्ये. ताईंनी आपल्याकडे फिरोजा आणि एक ब्रासलेट घेतलं, ते त्यांना कुठेही मिळत नव्हतं, पण हे ब्रासलेट आपल्याकडे अवेलेबल आपण केले आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. ह्याची प्राइस 950, 1000, 1200 अशी नाहीये, अगदी तुम्हाला परवडेल अशी ह्या ब्रासलेटची प्राइस आहे. तर बघू शकता ह्याच्यावरती बघा सर्टिफिकेट सुद्धा आहे, लॅब टेस्टेड सर्टिफिकेट आणि गव्हर्नमेंटची बघा ह्याच्यावरती सर्टिफिकेट सुद्धा आहे. कारण आपल्याकडे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ओरिजिनल, नॅचरल आणि चांगल्या मिळतात बरं का. त्यामुळे तुम्ही नक्की ऑर्डर करा, ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचं बघू शकता भरपूरसे ताई दादा शॉपवरती येतात किंवा कमेंट्स असतात किंवा भरपूरसे मेसेजेस कॉल असतात की ताई आमचा बिझनेस आहे किंवा आम्ही जॉब करतो आणि अशा वेळी बघा आम्हाला त्याच्यामध्ये सक्सेस मिळत नाहीये किंवा लक्ष्मी टिकत नाहीये, असे बऱ्याचशाच ताईंचे भरपूरसे प्रश्न असतात. तर बघा pyrite म्हणजे एक दगड आहे, तर हे पॅरास्टोनचं ब्रासलेट आहे बरं का. तुम्ही तुमच्या हातामध्ये घालू शकता लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी. अगदी तुमचा टेलरिंगचा व्यवसाय आहे, तुमचं मेडिकल आहे, तुमचं हॉटेल लाईन आहे, तुम्ही कोणताही व्यवसाय करत असाल, तुम्ही ब्युटिशियन असाल किंवा तुम्ही वकील असाल, डॉक्टर असाल, सगळ्यांसाठी हे ब्रासलेट खूप चांगले रिझल्ट देणार आहे बरं का. ह्याला मनी मॅग्नेट pyrite असं म्हणतात. मनी मॅग्नेट pyrite म्हणजे काय? लक्ष्मी आकर्षित करणारा दगड, लक्ष्मी आकर्षित करणारा स्टोन. ह्या स्टोनमुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. तुम्ही जे डील कराल, जो बिझनेस कराल तो उत्तमच कराल आणि ह्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये, त्याचबरोबर तुमच्या जॉबमध्ये प्रमोशन आणि सक्सेस तुम्हाला ह्याच्यामुळे मिळतो. तर मनी मॅग्नेट हे प्रत्येकाने धारण करा. तुमचा जॉब असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल. अगदी तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे आमच्याकडे एक परवा ताई आल्या होत्या बरं का, आणि त्या अशा घरगुती कामं करतात, जसं की स्वयंपाकाची कामं, भांड्याची कामं, अशी कामं करतात. आणि त्यांनी सांगितलं की ताई हे ब्रासलेट जे आहे ते तुमच्याकडून मी घेतलं होतं, म्हणजे मिक्स होतं, म्हणजे हेल्थ आणि वेल्थ. तर त्यांचं मत होतं की ताई कामं मिळत नव्हती, पण जसं मी हे ब्रासलेट धारण केलं तेव्हापासून नाही का कंटिन्यू मला कामासाठी कॉल येत आहेत. आता माझ्याने होत नाहीये एवढी कामं मला मिळाली. कामं मिळाली म्हणजे काय, लक्ष्मी तुमच्याकडे येते. प्रत्येकजण कष्ट करतो, फक्त हे ब्रासलेट घालून तुमच्याकडे काम येणार नाहीये. तुम्ही जे काम कराल त्याच्यामध्ये तुम्हाला कितीतरी पटीने वाढ झालेली दिसेल. त्याचबरोबर तुम्हाला या कामामध्ये खूप सक्सेस मिळेल आणि तुम्हाला समोरून लोक आपल्या बिझनेसची म्हणजे ऑफर देतील किंवा तुम्हाला कामाची ऑफर देतील किंवा तुमचा पेमेंट सॅलरी वाढेल. कारण हा लक्ष्मी आकर्षित करतो. मग हा हातात परिधान केल्यावरती कुठून ना कुठून तुम्हाला कामाची व्यवस्था होते आणि लक्ष्मी आपल्याकडे खेचली जाते. व्यवसाय सुद्धा कुठून ना कुठून तुमच्याकडे ग्राहक येणार आणि तुमच्या दुकानामध्ये लक्ष्मी यायला सुरुवात होते. इतकी लक्ष्मी येते की तुम्हाला काम करता करता असं वाटतं की अरे खूपच अचानक माझा कामाचा लोड एवढा कसं काय वाढला.
आणि हा ओरिजिनल आहे बरं का, सर्टिफिकेट सोबत. जे जॉब करतात ते सुद्धा परिधान करू शकतात त्यांच्या प्रमोशनसाठी किंवा क्लायंटला त्यांच्या अट्रॅक्टिव्ह करू शकतात किंवा सेल्समध्ये असाल तर तुमचं सेल्समध्ये पण चांगलं गुडविल तयार होतं किंवा तुम्ही समोरच्याला काय म्हणतात त्याला, समोरच्याला तुम्ही कन्व्हिन्स करू शकता. ही जसं शोरूममधले भरपूरसे दादा आमच्याकडे आले होते, त्यांनी सुद्धा आमच्याकडे हे ब्रासलेट घेतलेले आहेत. कारण एखाद्या एखादं प्रोडक्ट विकायचं आहे किंवा द्यायचं आहे, त्यासाठी तुमच्यामध्ये सुद्धा तेवढी काम, जेवढं तुमच्यामध्ये आत्मविश्वास हवा स्वतःबद्दल की हे प्रोडक्ट किती छान आहे किंवा समोरच्यांनी घेण्यासाठी सुद्धा तुम्ही चांगलं मार्केटिंग करू शकता, त्यासाठी सुद्धा तुम्ही ब्रासलेटचा तुम्हाला खूप चांगला सपोर्ट होतो बरं का. त्यामुळे जे जॉब करतात, जे बिझनेस करतात किंवा जे नोकरी करतात त्यांच्यासाठी बेस्ट ब्रासलेट आहे. त्यासोबत तुमची हेल्थ सुद्धा चांगली राहते आणि माता लक्ष्मी ह्या ब्रासलेट परिधान केलेले आकर्षित होते. तर हे ब्रासलेट बघा घालायची प्रोसेस काय आहे. अगदी बघा तुम्हाला आपल्या घरामध्ये कसं आपण agarbatti लावतो, त्याचबरोबर धूप लावतो, तुपाचा दिवा लावतो, तर तुम्ही त्या धुपावरती थोडंसं एक 5 मिनिटं त्याला असं स्प्रिंग करायचं आहे आणि तुम्ही माता लक्ष्मीचं सुद्धा त्याच्यावरती मंत्र म्हणू शकता. ह्या पॅराटच्या ब्रासलेटवरती अगदी चालतो बरं का. त्याचबरोबर तुमची जी इच्छा आहे ती हातामध्ये घालून तुम्ही 11 वेळा बोलायची आहे. जसं की आज माझा बिझनेस 10,000चा झाला, पण उद्या माझा बिझनेस जो आहे म्हणजे आज माझा बिझनेस 30,000चा झाला हा शब्द अगदी तुमच्या मनातून पॉझिटिव्हिटीने बाहेर पडला पाहिजे, तरच त्याचे तुम्हाला रिझल्ट मिळतील. होणार आहे असं म्हणायचं नाहीये, झाला असं म्हणा. म्हणजे कसं त्याला आपण अफर्मेशन देतो, त्याला सांगत असतो पॉझिटिव्ह गोष्टी आणि त्याच प्रकारे पॉझिटिव्ह काम करत असतं. त्यात बघू शकता हे एक ब्रासलेट आहे आपल्याकडं, ह्याला फिरोजा असं म्हणतात. तर बघा हे फिरोजा ब्रासलेट आपल्याकडे आहे. तर फिरोजा का घालावा ह्याचे बरेचसेच ताई मला प्रश्न सुद्धा विचारतात. कारण फिरोजा ब्रासलेट बघा आपलं संरक्षण सुद्धा होतं. मी सुद्धा परिधान केलेलं आहे. अगदी बंदुकीतली तुम्हाला गोळी सुद्धा लागू शकत नाही, एवढं ह्याचं संरक्षण आहे बरं का. त्यासोबत बघा तुमचं ह्याच्यासाठी संरक्षण कशासाठी आहे अजून, जसे की बघा तुम्हाला हे प्रत्येक क्षणी प्रोटेक्ट करत असतं. त्याचबरोबर तुम्हाला ह्याचे चांगले रिझल्ट येतात, तुमचं संरक्षण म्हणजे वाईट शक्ती, निगेटिव्हिटी किंवा तुमचा अपघात किंवा तुम्हाला कुठेतरी अनामिक भीती वाटत असेल तर त्यापासून, त्या भीतीपासून, सगळ्या गोष्टीपासून तुमचं संरक्षण हे ब्रासलेट करतं. त्यामुळे कसं आहे, पैसा आज येतो उद्या येतो त्याचा विषय नाही आहे. आपण पैसा खूप कमवतो, पैसा येणार आहे, पैसा जाणार आहे, आयुष्य आहे, प्रॉब्लेम आहे, संकट आहे, दुःख आहे, पण आपलं संरक्षण, आपली सुरक्षता पण खूप महत्त्वाची आहे बरं का. तर हे मुलींनी नक्की परिधान करा. ज्या मुली कॉलेजला जातात आणि आई वडिलांना खूप काळजी, चिंता राहते की आपल्या मुली बाहेर जातात आणि त्यांचं संरक्षण व्हायला हवं असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर खास करून हे कॉलेजच्या मुली मुलांनी, यंग जनरेशननी नक्की हातामध्ये परिधान करावं स्वतःच्या सेफ्टीसाठी आणि स्वतःच्या संरक्षणासाठी. तर हे असं सुंदर असं बघा फिरोजा ब्रासलेट आहे, कारण फिरोजा हा सलमान खान सुद्धा घालतात आणि खरंच खूप छान वाटतं बरं का. आणि फिरोजा ब्रासलेट आपल्या हातात सुद्धा एखादं तर नक्की असावं. त्यात बघू शकता सेट्रिन, आता ही सेट्रिनची माळ तुम्ही बघितली होती आपल्याकडं, बऱ्याचशाच त्यांची अशी रिक्वायरमेंट होती, ताई माळ घालणं शक्य होत नाहीये, आम्ही वर्किंग वुमन आहे, आम्ही जॉबला जातो किंवा आमचा बिझनेस आहे, आम्ही विविध करिअरमध्ये असल्यामुळं आम्हाला ब्रासलेट तुम्ही बनवून द्या. तर बघा हे जे सेट्रिन नावाचं ब्रासलेट आहे त्याचे चांगले रिझल्ट आहेत, कारण आपल्या बिझनेससाठी सुद्धा चांगलं आहे. आपला गुरु स्ट्रॉंग करायचं काम सुद्धा हे सेट्रिन कळतं बरं का. सेट्रिन कुठंच तुम्हाला ओरिजिनल मिळणार नाही, आपल्याकडे सर्टिफिकेट सोबत आहे, लॅब टेस्टेड आहे गव्हर्नमेंटच्या. तर हे जे सेट्रिन आहे ह्याचे सुद्धा खूप चांगले रिझल्ट आहेत. जेव्हापासून मी घातले, आता बिझनेस आहे म्हटल्यावर कमी जास्त लोड होतो, कधी कधी स्ट्रेस येतो किंवा ताणतणावामध्ये थोडंसं होतो बरं का, कारण एवढी 15 लोकांची टीम सांभाळायची आहे, एवढं सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या आहेत, त्याच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी आपल्याला लॉन्च करायच्या असतात आणि काय चांगलं आहे किंवा कशामुळं काय होईल, म्हणजे प्रत्येक गोष्टीवरती एक बारकाईने अभ्यास असतो. बिझनेस म्हटलं की त्रास, स्ट्रेस हा अचानक नक्की वाढतो. प्रत्येकाला असं होतं का? कमेंट नक्की करून सांगा. तर बघा हे स्ट्रेस फ्री आपल्याला करतं आणि माइंडला फ्रेश ठेवतं. ह्याच्यामध्ये एक विशिष्ट थंडावा आहे आणि त्या थंडाव्याने बघा ज्यांना उष्णतेचा जास्त त्रास आहे, आता उष्णतेचा बघा भरपूर महिला वर्गांना उष्णतेचा त्रास असतोच, म्हणजे 100% मध्ये 60% महिलांना उष्णतेचा जास्त त्रास असतो. तर उष्णता म्हणजे आपल्या शरीरामधली कंट्रोल करायचं काम हे सेट्रिनचं ब्रासलेट करतं. त्याचबरोबर ज्यांची मानसिकता बिघडली, ज्यांची मानसिकता खराब आहे किंवा सतत निगेटिव्ह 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 सतत विचार त्यांच्यामध्ये निगेटिव्ह असतात, ते लोक सुद्धा हे सेट्रिनचं ब्रासलेट घालू शकता. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी सुद्धा हे पॉझिटिव्ह आणि सकारात्मक ठेवतं. तर सेट्रिनच्या ब्रासलेटचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का, तुम्ही नक्की परिधान करा आणि तुम्ही सुद्धा ह्याचा अनुभव मला नक्की सांगा. मनशांती, चिडचिडेपणा असेल किंवा मानसिकरित्या आपल्याला खूप असं वीक वाटत असेल किंवा सतत काही ना काहीतरी डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार चालले असतील तर तुम्ही सेट्रिनचं ब्रासलेट नक्की परिधान करा. ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत. आणि हो, हे ब्रासलेट संध्याकाळच्या वेळी काढून ठेवायचे आहेत, कारण हे एक पॉझिटिव्ह एनर्जीनी आपण ह्याला ॲक्टिवेट केलेलं असतं. आणि हंतरुणावरती हे ब्रासलेट घालून जायचं नाहीये. एखाद्या तुम्ही बाउलमध्ये काचेच्या वगैरे हे ब्रासलेट काढून अगदी देवघरामध्ये जरी ठेवले रात्रभर तरी चालतं. आणि अजून एक गोष्ट सांगते, आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये दिवा हा 24 तास चालू असायला पाहिजे. ह्याचं कारण का, देवी देवतांचा वास आपल्या घरामध्ये राहतो, देवी देवता आपल्या घरामध्ये येतात आणि जातात आणि देवी देवता दिव्याच्या साक्षीने आपण प्रत्येक पूजा, प्रत्येक वस्तूची पूजा करतो, तिचं आपल्याला फळ खूप चांगलं मिळतं, कारण देवी देवता आपल्या देवघरामध्ये विराजमान असतात. फक्त पूजेपुरता एक तास दिवा लावला आणि परत विजला असं करू नका. आपल्या घरामध्ये बघा निगेटिव्हिटी दूर होते. 24 तास चालणारा अखंड दिवा लावू शकता किंवा तुम्हाला घेणं शक्य नसेल तर एखादा मोठासा दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. तर हे सेट्रिनचं ब्रासलेट आहे, ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे.
त्याच बघू शकता आपल्याकडे एक ब्रासलेट जे आहे ते एज्युकेशनसाठी आहे. ज्या मुलांची अभ्यासामध्ये एकाग्रता नाहीये किंवा अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष नसतं किंवा अभ्यास करायची त्यांची इच्छा होत नाहीये, तर अशा मुलांनी बघा हे एज्युकेशनचं ब्रासलेट तुम्ही घालू शकता. खूप चांगल्या क्वालिटीचं आहे आणि हे सुद्धा लॅब टेस्टेड आहे बरं का. तर बघू शकता लॅब टेस्टेड आहे एज्युकेशनसाठी. जेव्हा परिधान कराल तेव्हा मनामध्ये तीव्र इच्छा बाळगा की मी माझ्या मुलासाठी, माझ्या मुलीसाठी त्याचं एज्युकेशन त्याचं चांगलं व्हावं किंवा त्याचं चांगलं करिअर घडावं म्हणून मी परिधान करते. कारण गुरुच्या साक्षीने घाला. तुमचे गुरु स्वामी असतील, दत्तगुरु असेल किंवा आई तुळजाभवानी असतील किंवा महालक्ष्मी माता असेल, ज्या गुरुच्या स्थानी तुमची श्रद्धा आहे त्यांना स्मरून हे ब्रासलेट आपल्या मुलाच्या, मुलीच्या, स्वतःच्या सुद्धा हातामध्ये घालू शकता. तर बघा ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. आपल्या अभ्यासामध्ये एकाग्रता आपली वाढते आणि खूप चांगलं आहे जे एज्युकेशन रिलेटेड आहे. हे सुद्धा लॅब टेस्टेड आहे आणि तुम्ही सुद्धा टेस्ट सुद्धा करू शकता, कारण आपल्याकडल्या सगळ्या गोष्टी लॅब टेस्टेड आणि ओरिजिनल असतात, त्यामुळे तुम्ही नक्की ऑर्डर करा, अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. तर अजून बघा एक आहे आपल्याकडं थायरॉइड कंट्रोल. ज्या ताईंना थायरॉइडचा त्रास आहे, थायरॉइड कंट्रोल सुद्धा आपल्याकडं ब्रासलेट आहे बरं का. हे तुम्ही नक्की परिधान करा. ज्यांना थायरॉइड आहे तरी थायरॉइड कंट्रोलचे ब्रासलेट तुम्ही घालू शकता, कारण ह्याच्यामुळे बघा थायरॉइड कंट्रोलमध्ये येतो आणि ह्याचे सुद्धा खूप चांगले रिझल्ट आहेत. आणि हे एक अनुभवातून आपण ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय बरं का. कारण कसं आहे की आमच्याकडे एक सर आहेत बरं का, ह्याचं आम्हाला चांगलं त्यांनी नॉलेज दिलेलं आहे, त्यासोबत ह्याचे आम्हाला चांगले त्यांनी रिझल्ट सांगितलेले आहेत. आम्ही स्वतः हे सगळ्या गोष्टी यूज केलेल्या आहेत आणि खूप चांगल्या आपल्याकडे ह्या गोष्टी ओरिजिनल सर्टिफिकेट सोबत मिळतं, त्यात लॅब टेस्टेड आहेत. ज्या ताईंना शॉपवरती येऊन खरेदी करायचं आहे त्या ताई खरेदी करू शकता. क्वालिटी उत्तम आहे आणि तुम्हाला ह्याला ॲक्टिवेट करण्यासाठी सकाळी पूजा करताना तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्याच्यावरती तुम्ही एक पॉझिटिव्ह म्हणजे स्वामींचा गुरूंचा 11 वेळा जप करा. कारण कसं असतं, एक विश्वास असतो आपल्या गुरुच्या स्थानी. आपलं श्रद्धास्थान स्वामी महाराज आहेत किंवा आपलं श्रद्धास्थान जे आहे ते माता लक्ष्मी आहे, त्यासोबत दत्तगुरू आहेत, बाळूमामा आहेत, प्रत्येकाचं गुरुस्थान हे वेगवेगळं आहे. तर गुरुच्या साक्षीने, कारण ह्याच्यामुळे आपल्याला गुरुबळ सुद्धा मिळतं. जो रत्न आपण परिधान करू त्यासाठी गुरुचं पाठबळ असणं सुद्धा गरजेचं खूप असतं बरं का. त्याशिवाय रत्न कोणतंही काम करत नाहीये. आणि तुमच्या देवघरामध्ये अखंड दिवा असायलाच पाहिजे, जेणेकरून काय होतं तुमच्या घरामधले सगळे जे काही अडचणी प्रॉब्लेम्स होते दूर होतात बरं का. अखंड दिवा तेलाचा लावा, तुपाचा लावा, जसं शक्य आहे तसा लावा, पण देवघरात दिवा विझता कामा नये. ज्या दिवशी वॉश कराल, स्वच्छ कराल देवपूजा आधी कमीत कमी 4-5 दिवसातून दिवा एकदा तुम्ही स्वच्छ करत जा, पण तोपर्यंत तो अखंड चालला पाहिजे. एखादा तुम्ही तास स्वच्छ करण्यासाठी जेव्हा काढाल तेव्हा चालतो, पण अखंड दिवा कोण कोण ताई लावतात त्यांनी कमेंट नक्की करा. आणि ज्या ताई आपल्याला अखंड दिवा घेणार त्यांना विधिवत पूजा करून देणार, तुमच्या घराचं संरक्षण होण्यासाठी, निगेटिव्हिटीपासून तुम्हाला दूर ठेवण्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी तुम्हाला विधिवत अखंड दिवा पूजा करून मिळणार आहे. तर ज्या ज्या ताईंना माझ्याकडून पूजा करून मी जे जे पूजा साहित्य दिलं त्याचा अनुभव, त्याचा रिझल्ट कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. अखंड दिवाण त्यात बघू शकता आता हे ताईंचं ऑर्डरच आहे बरं का. तर बघू शकता सुधा ताईंचं बघा कालच्या व्हिडिओमधलं ऑर्डरच हे झाड आहे. तर हे झाड जे आहे ते सेवनचक्र ट्री आहे, याला सेवनचक्र ट्री असं म्हणतात बरं का. तर हे सेवनचक्र जे ट्री तुम्ही बघताय ह्याच्यामुळे काय होतं आपल्या शरीरामध्ये बघा, आपलं शरीर जे आहे ते पाच तत्वांनी बनलेलं असतं. आपल्या शरीरामध्ये जे सेवन चक्र आहेत, कधी कधी बघा आपल्या शरीरामधले हार्मोन जे असतं ते इनबॅलन्स झालेले असतं, त्यामुळे काय होतं अचानक वाढणारं वजन असतं किंवा स्ट्रेस असतो, भरपूरशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात बरं का. तर हे जे तुम्ही बघताय हे सेवनचक्र जे ट्री आहे ते आपले सेवनचक्र आपल्या इनबॅलन्स जे झालेले आहेत ते बॅलन्स करतं, ॲक्टिवेट करण्याचं काम करतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी आणते. कारण हे सेवन चक्र स्टोन ह्याला आहेत. आता हे स्टोन कुठून येतात? तर हे स्टोन अगदी जमिनीतून येतात. जलवायू तत्वांशी आपला खूप दूरदूरपर्यंत संबंध असतो. बरेच जण म्हणतात जलवायूचं महत्त्व काय आहे आपल्या शरीरामध्ये, तुम्हाला माहिती आहे का? जवळपास 70 ते 80% पाण्याचा भाग आहे. त्यामुळे बघा ह्या प्रत्येक सेवन चक्राची आणि प्रत्येक गोष्टीचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येक गोष्ट एक पॉझिटिव्हिटीने फॉलो करा, तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतील. तर हे सेवन चक्र तुम्ही अगदी तुमच्या लिव्हिंग रूममध्ये ठेवू शकता, तुमच्या बेडरूममध्ये ठेवू शकता, कारण पती पत्नीचे नातेसंबंध सुद्धा चांगले सुधारण्यासाठी सुद्धा मदत होते. त्याचबरोबर बघू शकता तुमच्या आयुष्यामध्ये भरपूरशा गोष्टी दुःख होत असेल किंवा खूप त्रास असेल तर तुम्हाला त्यापासून बघा रिलॅक्सेशन सुद्धा मिळतं बरं का. ह्या गोष्टीमुळे स्ट्रेस फ्री राहता तुम्ही. तर ह्याचे भरपूर चांगले रिझल्ट आहेत. तर बघा आमच्याकडल्या मुलींनी म्हणजे आमच्या दीपिकांनी ह्याला म्हणजे हे झाड आहे सेवन चक्राचं, पण त्याला सजवलंय अगदी फुलं वगैरे घालून. म्हणजे कसं असतं प्रत्येक गोष्टीमध्ये जीव असतो बरं का, प्रत्येक गोष्ट ही सजीव असते, निर्जीव नसते. तुम्हाला माहिती आहे का आपल्या ज्या भिंती असतात, आपलं जे घर असतं ते माणसाने बनलेलं असतं आणि त्या घराला घरपण हे माणसांमुळेच येतं. त्यामुळे अगदी आपण आपल्या भिंतीवरती सुद्धा असा प्रेमाने हात फिरवला तरी त्या भिंतीला सुद्धा आपल्यासोबत लगाव लागून जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही घेताय त्या सुद्धा गोष्टी तुम्ही प्रेमानं हाताळा, त्या गोष्टींशी तुम्ही बोलू शकता, तुमची इच्छा त्यांना व्यक्त करू शकता, तुमचं दुःख सुद्धा त्यांना सांगू शकता. कारण कसं असतं माहितीये का, प्रत्येक गोष्ट ही सजीव आहे, निर्जीव नाहीये. प्रत्येक गोष्टीमध्ये जीव आहे, झाडामध्ये सुद्धा जीव आहे. प्रत्येक झाडाशी तुम्ही बोलून बघा, झाड सुद्धा आपल्याशी बोलतं. असं अगदी फुलाचं असेल, आंब्याचं असेल, चिकूचं असेल, प्रत्येक गोष्टींना भावना आहे, प्रत्येक गोष्टींना इच्छा आहे. आणि प्रत्येक गोष्टी जे आपले निसर्ग आहे, जे ह्या निसर्गामध्ये जे सगळे जे युनिव्हर्स आहे ते आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला मदत करतात. त्यामुळे निसर्गाशी तुम्ही आपलं नातं असं अगदी घट्ट जोडा, एकरूप जोडा.
एकरूप व्हा. तुम्ही स्वतः मला अनुभव सांगाल. अगदी झाडात तुमच्या आपलं जर कुंडीतलं झाड असेल त्याला रोज पाणी घाला, त्याच्याशी बोला, त्याला असं प्रेमानं कुरवळा, बघा ते सुद्धा तुम्हाला भरभरून प्रेम देईल, भरभरून एक ना एक फुल येणार. म्हणजे ज्या गोष्टीमध्ये तुम्ही प्रेम बघाल, ज्या गोष्टीमध्ये तुम्ही सकारात्मकता बघाल, तुम्हाला त्याचे रिझल्ट सुद्धा तसेच पॉझिटिव्ह मिळतील. तर ज्या ताईने सेटरीचं झाड हवंय, ताईंची सेटरीच्या झाडाची पूजा केलेली आहे बरं का आम्ही काल, ते सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडला अखंड दिवा. तर अखंड दिवा आजपासून प्रत्येक ताईंनी, आता काय होतं फक्त नवरात्रामध्येच का लावावा अखंड दिवा? अखंड दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये रोज लावा ना. देवी देवतांचं स्थान एखाद्या ठिकाणी आपण बघा खूप दिवसेंदिवस पूजा वर्षानुवर्ष करतो, तेव्हा त्या ठिकाणी बघा देवाचं एक विशिष्ट स्थान तयार झालेलं असतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा देवाचा भगवंताचा वास असतो. तुम्हाला तर आता मी एक व्हिडिओ सुद्धा शेअर करेन की माझ्या घरी दत्तगुरूंचं आगमन झालं होतं. असंच एका निगेटिव्ह गोष्टीमुळे दत्तगुरूंचा अभिषेक आम्ही चालू केला होता आमच्या घरामध्ये. एक ही 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे बरं का. आणि अगदी तिसऱ्या गुरुवारी दत्त महाराज अभिषेक स्वीकारायला आमच्या घरी आले. अगदी त्याच्यामध्ये असे त्यांचे पावलं उठले होते त्या पंचामृतमध्ये. ते मी अजून पब्लिश केलं नाहीये, चॅनलवर टाकलं नाही, कारण तो माझा दत्तगुरूंच्या सेवेचा अनुभव आहे. पण तुम्हाला तो लवकरच बघायला मिळेल. तर तुमची सेवा किती सात्विक आहे किंवा तुमच्या सेवेत किती सातत्य आहे हे बघून देवी देवता तुमच्या घरी विराजमान असतात असं समजू नका की देव फक्त मंदिरात असतो, मठात असतो, घरात नसतो. प्रत्येकाच्या घरात प्रत्येक देवाचे स्थान असतं बरं का. लक्ष्मीचं असेल, दत्तगुरूंचं असेल, तुळजाभवानी आईचं असेल, माहूरच्या रेणुका मातेचं असेल, ज्योतिबाचं असेल किंवा अगदी आपल्या स्वामींचं असेल. म्हणजे ते स्थान आता जसं माझ्या घरामध्ये माझ्या स्वामींचं जिवंत स्थान तयार आहे आणि माझ्या घरामध्ये स्वामी जिवंत वास करतात. अगदी बघा नैवेद्य ठेवलं तर नैवेद्य ताटामध्ये डायरेक्ट फुल टाकतात. का टाकतात? हात पसरला तरी स्वामी फुल देतात. म्हणजे स्वामीन आपण एकरूप झालोय, आपलं स्वामींचं मन एकमेकाशी जुळलं गेलंय. ते कशामधून? सेवेमधून, नामस्मरणामधून, त्यासोबत चांगल्या कर्मांमुळे देवाचं आपलं नातं जोडलं जातं. तर बघा अखंड दिवा आपल्याकडे मिळतो, तो दिवा प्रत्येकाने आपल्या घरात लावायचा आहे बरं का. कारण कसं असतं आता बऱ्याच टाइम देवाला काही नको असतं, सोनं नको, चांदी नको, दिवा नको, agarbatti नको. अरे असं कसं, मानवाला सुद्धा कपड्याची गरज नाही ना. आधी मानव झाडपाल्याचे कपडे घालायचे, मग आपण तसे कपडे घालतो का? म्हणजे आपण आपल्या सोयीनुसार आपला साज शृंगार अलंकार आपण करायला लागलो ना. लिपस्टिक लावा, टिकली लावा, कानातले घाला, गळ्यातले घाला, बांगड्या घाला, छान छान साड्या घाला, ड्रेस घाला. का आपण सजतो? कारण आपल्या मनाला चांगलं वाटतं, आपल्या मनाला प्रसन्न वाटतं, आपल्याला पॉझिटिव्ह वाटतं, म्हणून आपण हा साधं शृंगार करतो, नेटनेटके राहतो. मग ज्या देवाने आपल्याला एवढं चांगलं शरीर दिलं, एवढं चांगलं आरोग्य दिलं, मग त्या देवाची आपण सेवा का नाही करायची? त्या देवासाठी आपण का नाही खर्च करायचा? हा सुद्धा एक माझा एक मुद्दा आहे बरं का. कारण देवाने तुम्हाला भरभरून द्यावं. एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही मठात जाल, केंद्रात जाल, सगळ्या ठिकाणी जाता, पण देवाची इच्छा पूर्ण झाली एखादा हार नारळ सुद्धा चढवायला वेळ नसतो. इच्छा पूर्ण झाली ना, असं स्वार्थी नाही वागून चालत, कारण देवाने आपल्याला एवढं चांगलं शरीर दिलं, प्रत्येक श्वास हा फ्रीमध्ये आहे. तुमचा एखादा शरीराचा पार्ट खराब होऊ दे, त्या शरीराचा नवीन पार्ट बसवण्यासाठी कितीतरी तुम्हाला पैसे मोजावे लागतात आणि तो ओरिजिनल मिळत नाही, त्याची कुठलीच गॅरंटी डॉक्टर देत नाहीत. त्यामुळे बघा, देव आहे, देव असणार आहे. त्यामुळं तुम्ही वेळ न वाया घालवता देवाच्या गोष्टी करताना कधीही मनामध्ये किंतु परंतु निगेटिव्हिटी आणू नका. त्यामुळे तुम्ही आपण स्वतःला कसं बिशी लावतो, 1 तोळा 2 तोळा 3 तोळा सोनं करतो, साड्या घेतो, पैठणी पाहिजे, मग देवासाठी का नाही आपण खर्च करू शकत? एखादा दिवा सुद्धा घेऊ शकत नाही अशी परिस्थिती खरंच सांगा आपली आज नाहीये का? प्रत्येकाला देवाने प्रत्येकाच्या कर्मानुसार फळ दिलेलं आहे. तर बघा, हा आपल्याकडला अखंड दिवा आहे, सगळ्यात मोठ्या साईजचा आहे. तुम्ही मार्केटमध्ये चौकशी सुद्धा करू शकता, कारण आपल्याकडला अखंड दिवा जो आहे तो तुम्हाला हा 3.5 3 ते 4 हजारामध्ये कुठेही तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल. तर ह्याच्यामध्ये बघा अगदी 3 दिवस चालेल एवढं ह्याच्यामध्ये तेल बसतं बरं का. आणि बघा स्वस्तिक आहे आणि शुभ लाभ सुद्धा ह्याच्यावरती लिहिलेला आहे. आणि ह्याला स्क्रू लिप्टन दिलेला आहे, जसं की तेल आणि तूप गोठतं म्हणजे तूप गोठतं म्हणजे आळतं, तर ते हलवण्यासाठी बघा ह्याला स्क्रू लिप्टन दिलाय. ह्याला वात जी आहे ती कॉटनची आहे, तुम्हाला ते अगदी कोणत्याही स्टेशनरीमध्ये अगदी सहज सहज अवेलेबल होऊन जाईल, तर तुम्ही तिथून खरेदी करू शकता. तर हा आपल्याकडला अखंड दिवा आहे बरं का, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे, तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. हा खूप मोठा दिवा आहे बरं का, अखंड दिवा तुम्ही बघू शकता. ज्यांना हा मोठा हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. विधिवत दिव्याचं पूजन करूनच तुम्हाला देवघरामध्ये त्याचं स्थान बनवायचं आहे आणि त्या स्थानावरती वर्षानुवर्ष दिवा लावायचा आहे. आणि ह्या दिव्याच्या शेजारी हे ब्रासलेट एका वाटीमध्ये काढून तुम्हाला सगळे ठेवायचे आहे, कारण एनर्जी पॉझिटिव्ह त्याला सप्लाय करण्याचं काम आपले देवी देवता करतात. तर बघू शकता हा आपल्याकडे सगळ्यात मोठ्या साईजचा अखंड दिवा आहे. त्याच बघू शकता मीडियम साईजचा अखंड दिवा हा ताईंचा आहे बरं का, सुद्धा ताईंचाच आहे, कारण त्यांनी त्यांच्या आईसाठी आणि त्यांच्यासाठी घेतलाय. तर बघा ह्याची सुद्धा मी विधिवत पूजा केली. हा मीडियम साईजचा अखंड दिवा आहे 2 नंबरचा, आणि सगळ्यात छोट्या साईजचा सुद्धा अखंड दिवा आहे. जसं तुमचं बजेट आहे त्यानुसार तुम्ही अखंड दिवे घेऊ शकता. तर बघा सगळ्यात छोट्या साईजचा अखंड दिवा हा बघा सगळ्यात छोटा, अगदी तुम्ही सकाळी तेल ह्याच्यामध्ये टाकलं तर 8-9 तास 10 तास ह्याच्यामध्ये तेल 10 तास हा दिवा चालतो, 24 तास नाही चालत, 10 तास तर कसाही चालतो, 10 किंवा 12 तास, कारण ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूरसं तेल बसतं, बघू शकता तुम्ही. तर हा सगळ्यात छोट्या साईजचा अखंड दिवा आहे. जो तुमचं देवघर जसं आहे, तुम्हाला तुमच्या देवघराची तुम्हाला साईज माहीत असेल, किती जागा आहे आणि आम्ही आमच्या जागेमध्ये ठेवू शकतो की नाही हे तुम्हाला माहिती आहे, तुमच्या बजेटमध्ये आहे. सगळ्यात छोट्या साईजचा बघा हा अखंड दिवा आहे. स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सगळ्यात मीडियम साईजचा हा दिवा आहे आपल्याकडे, हा सुद्धा घेऊ शकता. त्यात तुम्ही बघू शकता हा सुद्धा आहे एक मोठ्या साईज, सगळ्यात मोठ्या साईजचा अखंड दिवा. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. पण अखंड दिवा प्रत्येक त्यांनी देवघरामध्ये 24 तास लावायचा आहे, किंवा तुम्ही अष्टलक्ष्मी दिवा शुक्रवारी मंगळवारी तर लावतायच, पण अखंड दिवा कंटिन्यू देवघरात असायला पाहिजे. आणि अखंड दिव्याचं विधिवत पूजन केलेला लावलेला मला तुम्ही तुमचा व्हिडिओ फोटो शेअर करायचा आहे. आणि ज्या ताईंना अखंड दिवा हवा आहे त्यांना पूजा विधी करून मिळणार आहे. आणि सुंदर असं बघा आपल्याकडला हळदी कुंकू वाणासाठी भरपूर ताईंनी पानदिवे ऑर्डर केलेले आहेत. तर हे पानदिवे होलसेलमध्ये आहेत, फक्त 140 रुपयाला तुम्हाला एक मिळणार आहे. प्युअर पितळीच आहे. तुम्ही बघितली क्वांटिटी आपल्याकडे भरपूर मोठी आहे बरं का. तर ज्या ताईंना हे पानदिवे हवे, जसं की तुम्ही रिटर्न गिफ्ट देऊ शकता किंवा तुम्ही एखाद्याला तुमच्या घरी पाहुणे आला तुम्ही भेट पण देऊ शकता. कारण कसं असतं, दीपदानाने आपल्या आयुष्यामधला अंधार अंधकार दूर होतो आणि नवीन प्रकाश आपल्याला सुद्धा मिळतो, नवीन उजेड आपल्याला सुद्धा आयुष्यामध्ये येतो. तर ज्या ताईंना हे पानदिवे हवे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. रिटर्न गिफ्टसाठी बेस्ट ऑप्शन आहे किंवा तुम्ही हळदी कुंकवासाठी सुद्धा हे पानदिवे खरेदी करू शकता. तर असंही आपल्याकडलं पूजा साहित्य मिळतं. ज्या ताईंना जे पूजा साहित्य हवं आहे त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर तुम्हाला मी सगळ्या ब्रासलेटची माहिती तर दिलेली आहे, त्यासोबत बघू शकता हे नक्की तुम्ही ब्रासलेट तुमच्या हातामध्ये परिधान करा. ॲमेथिक्सचं जे ब्रासलेट आहे त्याच्यामुळे तुमच्या म्हणजे मिस्टरांना असेल, मुलाला असेल, कोणाला कोणतंही व्यसन असू दे, त्या व्यसनापासून त्यांची मुक्ती होते. ब्लॅक मॅजिक म्हणजे निगेटिव्हिटी, वाईट शक्ती, भूत पिशाच बाधा ह्याच्यापासून सुद्धा संरक्षण ह्याने होतं बरं का. कारण हा शनीचा उपरत्न आहे आणि शनीचा उपरत्न असल्यामुळं तुम्हाला कायम प्रोटेक्शन मिळणार, तुमचं संरक्षण सुद्धा होणार. वाईट शक्ती, निगेटिव्हिटी, भूत बाधा करणी आणि ब्लॅक मॅजिक ह्याच्यापासून तुमचं संरक्षण होणार. दारू, तंबाखू, सिगारेट कोणतंही व्यसन असू दे त्या व्यसनापासून ह्याच्यामुळे मुक्ती होते. त्याचबरोबर कोणताही त्यांनी वाईट सवय असतील, वाईट नाद असेल तो सुद्धा ह्या ब्रासलेटपासून कमी होतो. त्यामुळे हा ओरिजिनल आहे, लॅब टेस्टेड आहे. तर ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा, बऱ्याच ताई शॉपवरती येतात आणि ह्याची माहिती विचारतात, तर बऱ्याच ताईंनी अगोदर व्हिडिओ बघावा. कारण कसं असतं, प्रत्येक वेळी मी शॉपमध्ये असते असं नसतं, कारण काही काही कामानिमित्त मला बाहेर जावं लागतं, काही मीटिंग्स असतात किंवा आता नवीन शॉपचं आपलं इंटिरियरचं काम चालू आहे, बांधकाम चालू आहे, तिकडे शिफ्टिंग करायचं आहे, म्हणजे भरपूरसा कामाचा लोड असतो. तर प्रत्येक वेळी मी भेटेल असं तुम्ही नाराज होऊ नका. जेव्हा योग येईल नक्की तुमची माझी भेट होईल आणि नक्की भेटू आपण. प्रत्येकाने नाराज होऊ नका, कारण कसं आहे, मी असो नसो पण तुम्ही हे ब्रासलेट घ्या, तुम्ही याची माहिती आमच्या टीमकडून घेऊ शकता किंवा तुम्ही व्हिडिओ तर बघताय तर व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती ज्या ताई नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.